Hello student, today we are learn to five short English sentence. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाच अशी छोटी इंग्रजी वाक्य जी मराठीतली वाक्य आहेत ती इंग्रजीमध्ये कशी करायची आणि अगदी शॉर्ट पद्धतीने कशी बोलायची ते बघणार आहोत. तर बघा, short English sentence इथे मी आ हा एक शब्द घेतलेला आहे something. Something या शब्दाचा अर्थ होतो काही, थोडे असा अर्थ होतो. इथे अगदी पाच वाक्य दिलेले आहेत जे की एकदम शॉर्ट वाक्य आहेत. आता something शब्दाचा उपयोग करून वर्ड आहे something. Something या शब्दापासून आपण पाच छोटी छोटी इंग्रजीची वाक्य तयार करणार आहोत. समथिंगचा अर्थ आहे काही. समथिंगचा अर्थ आहे काही, थोडे, कमी प्रमाणात असा समथिंगचा अर्थ होतो. ही जी पाच वाक्य आहेत ती आपण something शब्द वापरून आपण करूया. काही विचार करत आहे. विचार करण्याला शब्द काय आहे? Thinking. T H I N K I N G, thinking something, thinking something. त्यानंतर काही करत आहे. करणेला शब्द काय आहे? Doing something, doing something, doing something. काही लिहित आहे. लिहिणेला शब्द काय आहे? Writing. W R I double T I N G, writing something, writing something. काही वाचत आहे. वाचतेला शब्द काय आहे? रीडिंग. तर रीडिंग something, reading something. त्यानंतर काही म्हणत आहे. म्हणणेला शब्द काय आहे? से. तर S A Y I N G, saying something, saying something. तर स्टुडंट, आपण बघा something या छोट्याशा वर्डपासून ही पाच वाक्य अगदी शॉर्ट सेंटेन्स तयार केलेली आहे जी की आपल्याला आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात बोलण्याला उपयोगी पडणार आहे. जसं काही विचार करत आहे, थिंकिंग something. काही करत आहे, डुईंग something. काही लिहित आहे, रायटिंग something. काही वाचत आहे, रीडिंग something. आणि काही म्हणत आहे, सेईंग something. अशाच प्रकारे छोट्या छोट्या वाक्यांचा डेली आपण सराव केल्यास आपल्या इंग्रजी वाचनामध्ये भर पडेल आणि तुमची इंग्रजी बोलण्याचा जो सराव आहे तो अगदी पक्का होईल. तर अशाच काही सेंटेन्ससोबत आपण पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.